हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ब्रॉकलीची रेसिपी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मटर मिक्स असं दाखवणार आहे. याच्यासाठी मी मटर घेतलेले आहेत, ब्रॉकली घेतलेली आणि छोटे मिनी टमॅटो घेतलेले, पाहू शकता एकदम मस्त लागतात. तर झटपट रेसिपी आहे, तर चला आपण तयार करून घेऊया आता. तर सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचे, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडी मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला. त्याच्यानंतर लसूण टाकायचं आपल्याला. गॅस आणि कट केलेली हिरवी मिरची आहे, एक कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. आता हे सगळं छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान असं आपण कांदा असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता व्यवस्थित आपला कांदा परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला टॅमॅटो टाकायचे. लगेच मटर पण टाकायचे ह्याच्यामध्ये. आता त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला ब्रॉकली टाकायची. आता हे व्यवस्थित आपल्याला बारीक गॅसवर ठेवायचे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचे आणि एकदम हळूवार हाताने व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला हे.
हे व्यवस्थित आपल्याला हे 2 मिनटं स्लो गॅसवर ठेवायचं हे. आता 5 मिनटं झालेत, आपण काढून घेऊया ताट हे. पाहू शकता आता ह्याच्यावर आपल्याला कोथिंबीर टाकायची. आपल्याला ही ब्रॉकली 2 मिनिटं अशी झाकून ठेवायची आणि मग नंतर काढून असं कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये. एकदम आपल्याला हे फ्राय करायचं हे. तर असंच 2 मिनिटं ठेवते मी आता. तर पाहू शकता एकदम छान तयार झालेलं आहे. तर नक्की ट्राय करून बघा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे. तर माझी ही रेसिपी, ब्रॉकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका.